नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवड व जेजुरीत अनेक इच्छुक गोधडीत झोपले. येत्या दोन डिसेंबरला सासवड व जेजुरी नगरपालिकेची निवडणूक होत आहे. सासवड व जेजुरीला नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गाला झाल्यामुळे अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होते. अनेकांनी चांगलीच तयारी केली होती, तर काहींनी फक्त चमकोगिरी केली होती. नगराध्यक्षपदाची निवडणूक लढणे आणि जिंकणे हे एरागबाळेचे काम नाही, याची जाणीव अनेकां इच्छुकांना पक्षाचे तिकीट मिळवतानाच झाली. काहींनी अपक्ष लढवणार अशा प्रकारच्या वल्गना केल्या होत्या, त्यांचेही फुगे फुटले आहेत. नगरसेवक पदासाठी तर इच्छुकांची प्रचंड गर्दी होती, मात्र प्रत्यक्ष रणांगणात फारच थोडे जण उतरले आहेत. पैशाचे सोंग आणता येत नाही, सगळी सोंग करता येतात. मौनी व अकार्यक्षम नगरसेवक रिंगणात उतरलेलेच नाहीत. सध्या सासवड जेजुरीत उच्चांकी थंडी असल्याने मते मागत दारोदार फिरण्यापेक्षा, कुडकुडण्यापेक्षा अनेकांनी गोधडीत झोपणेच पसंत केले आहे. त्यामुळे सध्या सासवड जेजुरीत गोधडीचा भाव चांगलाच वधारला आहे. काही जणांना अचानक व्यायामाचे महत्त्व पटले आहे व त्यांनी व्यायामाला सुरुवात केली आहे, तर काही जणांनी धंदा पाण्यात धंद्या पाण्यात लक्ष घातले आहे, तर काही जण रात्रीच्या बैठकीत उशिरापर्यंत वेळ घालवत आहेत. काही जण मात्र रात्री दारू पिऊन शिव्या देण्याचा कार्यक्रम मोठ्या थाटात करताना दिसत आहेत. धन्यवाद.